Parth Education Foundation मध्ये तुमचं स्वागत आहे मुलांनो. तर दहावीपर्यंत जातो मुलांनो, पण विद्यार्थ्याला काही दहा ती तीसपर्यंत पाठ येत नाही, वर्ग वर्गमूळ पाठ राहत नाही, घन घनमूळ पाठ नाही. तर आपले हे चिमुकले चौथी पाचवीतले विद्यार्थी, काही तिसरीतले, यांनी घन घनमूळ वर्ग वर्गमूळ आणि अर्ध्यापेक्षा जास्त मुलांचे तीसच्या वरती पाडे पाठ आहे. विचारू आपण एकमेकाला. सातचं घन सांग.
सातचा तीनशे त्रेचाळीस त्रेचाळीस.
तीनशे त्रेचाळीस. तू सांग रे, एक ते पाच घन सांग.
एकचा एक, दोनचा आठ, चारचा चौस तीनचा सत्तावीस, चारचा चौसष्ट, पाचचा एक एकशे पंचवीस, सहाचा सहाचा दोनशे सोळा, सातचा
ठीक आहे रे, बस बस बस. हां, सहा सहा सात आठ आणि नऊचं घन सांग.
सहाचा तीनशे त्रेचाळीस, सातशे सातचा पाचशे बारा, आठचा
पाचशे बारा. हां, नऊचं
नऊ नऊचा आठशे नाही नऊचा सातशे एकोणतीस, दहा.
नऊचं दहा. Yes, good. तू सांग रे, वर्ग सांग कोणतेही कोणतेही पाच वर्ग सांग.
एक एक एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा नऊ, अकराचा एकशे एकवीस, बाराचा एकशे चौवेचाळीस, तेराचे एकशे एकोणसत्तर, चौदाचे एकशे शहाण्णव, पंधराचे दोनशे पंचवीस, सोळाचे दोनशे छप्पन.
नाही, अकरापासून पुढे असे चिल्लर नाही. Yes, good, very good very good very good. पाडेमान एखादं, पाडेमान पाडेमान
आ कितीतला?
कोणतेही पाडेमान.
अकरा एक अकरा, अकरा दोन.
अकरा नाही, असं चिल्लर नाही.
मग एकवीस एक एकवीस, एकवीस दोन बेचाळीस, एकवीस एक त्रेसष्ट, एकवीस चौक चौऱ्याऐंशी, एकवीस पाच एकशे पाच, एकवीस सहा एकशे सव्वीस, एकवीस सात एकशे सत्तेचाळीस, एकवीस आठ एकशे अडुसष्ट, एकवीस नऊ एकशे एकोणनव्वद, एकवीस दहा दोनशे दहा.
दुसरं इयत्ता तिसरीचा मुलगा आहे ना, एकवीसचा पाडा पाठ आहे. वर्ग गण सांग, कोणते गण येतं तुला? नाही येत, काम करावं लागेल. हां सांगा. पहिला दुसरा दिवस, दोन तीन दिवस झाले ट्युशनला. हां सांग, गण सांग सगळे.
एकचा एक, दोनचा आठ, तीनचा सत्तावीस, चारचा चौसष्ट, पाचचा एकशे पंचवीस.
गुड गुड गुड. तू पास आहे. सहापासून तर दहापर्यंत गण सांग.
सहाचा दोनशे सोळा, सात सातचा तीनशे त्रेचाळीस, आठचा पाचशे बारा, नऊचा सातशे एकोणतीस आणि दहाचा हजार.
Yes, good. सांग गण सांग सगळे.
एकचा एकचा एक, दोनचा आठ, तीनचा सत्तावीस, चारचा चौसष्ट, पाचचा एकशे एकशे पंचवीस, सहाचा दोनशे सोळा, सातचा सातचा एकशे तीनशे त्रेचाळीस तीनशे त्रेचाळीस, आठचा एकशे पाचशे बारा, सहाचा म्हणजे नऊचा नऊचा सातशे एकोणतीस, दहाचा.
तीनशे त्रेचाळीस, सातशे त्रेचाळीस. हा तीनशे त्रेचाळीस. हा पाचशे बारा, सातशे. येस, गुड गुड. तू सांग बेटा गण सहापासून पुढे. कधी करणार आहे मग पाठ? लवकर बोला.
एकचा एक, दोनचा आठ, तीनचा सत्तावीस, चार.